On the first place, Ashbolat Doshbolsov, Kazakhstan.
Wushu भारतासाठी कांस्य पदक जिंकणारा लष्करी जवान राकेश मनोज बेदी. भारतासाठी कांस्य पदक जिंकले, जॉर्जियामध्ये तिरंगा फडकवला. कांस्य पदक जिंकून देशाचा अभिमान वाढवला. जॉर्जियामध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय वुशू चॅम्पियनशिपमध्ये 75 किलो वजनी गटात भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राकेश मनोज बेदीने देशासाठी कांस्य पदक जिंकले, ज्यामुळे गावात आणि शहरात आनंदाचे वातावरण आहे. इंडियन उशू असोसिएशनच्या माध्यमातून 2 मे ते 6 मे 2025 दरम्यान उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथील रायपूर येथे भारतीय संघासाठी निवड स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये भारतीय नौदलाचा सैनिक राकेश मनोज बेदी 75 किलो वजनी गटात भारतीय संघात त्यांची निवड झाली. ही आंतरराष्ट्रीय उशू स्पर्धा 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट 2025 या कालावधीत जॉर्जियातील बटुमी शहरात झाली आणि राकेश मनोज बेदी यांनी वरिष्ठ 75 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकून भारताचा झेंडा फडकविला. INS टुनीर, भारतीय नौदळ, उरण येथील अग्निशमन मुख्यालयातील नागरी संरक्षण कर्मचारी राकेश बेदी हे एक चांगले आणि आगामी उशू, जुडो, जुजित्सु ॲथलीट, भारतीय नौदळ आणि महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणारे उत्तम खेळाडू आहेत. राकेश मनोज बेदी यांनी जॉर्डनमधील अम्मान येथे झालेल्या 9व्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत आशियामध्ये पाचवा क्रमांक मिळवला. 28 फेब्रुवारी ते 3 मार्च 2025 या कालावधीत ग्रीसमधील अथेन्स शहरात झालेल्या पाचव्या अॅक्रोपोलिस उशू आंतरराष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत 75 किलो वजनी गटात त्यांनी भारतासाठी रौप्य पदक जिंकले. भिवानी येथील खरक कलान गावातील रहिवासी राकेश मनोज बेदी हे भारतीय नौदलात सेवा बजावत सतत सराव करत आहेत आणि आगामी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी भारतीय संघात त्यांचे स्थान निश्चित केले. राकेश मनोज बेदी हे HQ INS तुनीर मुंबई, HQWNC येथे तैनात आहेत. राकेश बेदी यांनी याचे श्रेय त्यांचे प्रशिक्षक आणि INS नातू तुनीर, वेस्टर्न नेव्हल कमांड, DCP Delhi आणि भारतीय नौदलाला दिले आणि श्री सी रामी रेड्डी, नितीन त्यागी, एन राजेश खन्ना, शाहीन हुसेन, शक्ती सिंग, शिवप्रसाद, सुहेल अहमद, WAI, MB थाली, सुजाता गजकुश, सतीश जंकुश, सुजाता गजकर, लंके, जे म्हात्रे, बालकृष्णन शेट्टी, TCF Mumbai, दादा प्रीतम म्हात्रे, सोमवीर शर्माजी, कृष्णा पिलानिया, स्मार्ट न्यूट्रिशन भिवानी, त्यांच्या गावचे उरण रायगडचे सर्व सरपंच आणि दादी सती जबदे कुस्ती आखाड्याचे संचालक व अध्यक्ष विनोद पहलवान, संजय संजू पहलवान, बेदी समाज आणि वेलफेअर असोसिएशन, बेदी समाज आणि वेलफेअर इंडिया त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल ते कृतज्ञता व्यक्त करतात. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.